Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे?
कदम, जॉनीला बाहेर घ्या.
तर बॉडी कुणी बघितली रे पहिल्यांदा?
साहेब, मी सकाळी पाण्यावर आलो होतो, त्यावेळेला प्रभाकरची बॉडी बघून मी भिवून घरी पळत गेलो. त्यांच्या मुलांना सांगितलं आणि ग्रामस्थांना सांगून मग मी तुम्हाला फोन केला.
मुलगा कुठे आहे रे त्यांचा?
आहे ना साहेब, येतो मनोहर, बोलावतो त्यांना. मेजर मनोहरला घेऊन या.
वडील का रे तुझे?
हो साहेब, आव मागच्या बारीनं 8 दिवसापूर्वी मी रानात काम करत होतो आणि काम करताना मला ते कॅम्बाळ्याचं दिसलं आणि मी पळत आजारी पडलो आणि कारण नसताना माझे वडील रानात गेले आणि त्यांच्याशी हे घडलं असं.
ठीक.
दादा.
मनोहर, मला तुझं दुःख कळतंय, पण त्यांची कोणाशी दुश्मनी काय होती का?
नाही व साहेब, त्यांचं गावात कुणाशी काय वैरबीर काय नव्हतं व ते साधं सरळ आणि कुणाच्या वाळक्या पाचोळ्यावर सुद्धा व पाय देत नव्हतं, काय नाही.
बर, ठीक. कदम, पलीकडे बघा काय गावतंय का. सर्व पंचनामा झाला की मला रिपोर्ट लगेच पाठवा.
उठ म्हणे, उठ उठ.
तुम्ही कोण?
मी माजी सैनिक आहे आणि गावातील ज्येष्ठ नागरिक आहे.
ठीक ठीक, मी तुम्हाला रिपोर्ट आले की कळवतो. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. ठीक.
मेजर, आम्ही तुम्हाला मागच्या बारीला सांगत होतो, पण तुम्ही काय म्हटला, असं काय नसतं. मग आता बघा बरं काय झालं, काय करायचं आता?
ठीक आहे मंडळी, तुम्ही म्हणताय ना, तो आपले तुमचे कोण योगी महाराज आहेत त्यांच्याकडे आपण सर्वजण जाऊया.
मेजर, तुम्हाला मी त्याशी म्हणत होतो, आम्ही त्याशी महाराजांच्याकडे जाऊन आलोय. महाराज खरंच योग्य पुरुष आहेत, पण आता झालंय काय, महाराजच गाव सोडून गेले, आता करायचं काय आपण?
मेजर आणि भाऊ, त्या दिवशी मी जी बघितलं रानात गेल्यानंतर इतकं म्हणजे भयानक होतं, म्हणून मी पळत आलो, तुम्हाला सांगितलं. माझं काय अवस्था झाली असेल, अंगाचं पाणी पाणी झालं. गावात काहीतरी भयानक घडतंय बाबा.
संतू आणि भाऊ, आता शेतामध्ये कोणी एकटं जाऊ नका आणि एकट्याला जाऊन बी देऊ नका. ही सावली जी आहे तुम्ही म्हणताय ना, कुणाचाही बळी घेऊ शकते.
पण मेजर, महाराज तर त्यावेळेला म्हटलं होते एकच बळी पाहिजे, मग तो बळी आता मिळाला असेल त्याला, मग आता ऑटोमॅटिकच गाव शांत होणारच की. हो,
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. तरी पण सगळ्यांना मी सांगतो, हात जोडून विनंती करतो की आपापली काळजी घ्या.
बरं का, आता आपलं सगळ्याचं ठरलंय, एकट्या दुकट्यानं कुणी फिरायचं नाही आणि संध्याकाळी तर अजिबातच फिरायचं नाही.
बरोबर.
बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
दिलाची रुक्मिणी तू ग, तुझा कन्हैया मी प्रेमान वेडा झाला तुझा कहा स्वामी, लाडी गोडी नसल्या.
अरे सागरे गप केला कसा सारखं डोकं असतो इकडून तिकडून. तुला काय काम धंदा नसले का करत जाऊ नको जरा.
अरे तुझ्या आई घाल किती कडे, इथं कुठं माझ्या समोर धुळा ओढवत आलायस?
गप किरे, बिचारीने लावला सगळा माळ्याला पसारा काढायला.
मग तिकडे जाऊन पटाना झाडकी.
शाण्यानं रे लगीन करू नाही.
हो, तुझ्या बायकोनं तुला पसार काढा लावला म्हणून आम्हाला लगीन न करा सांगतोय.
तुम्ही का निवांत बसलाय आज?
आपल्याला कुठं काय काम असतं, आपण काय मग निवांत असतो.
हो, निवांत असतो आम्ही.
आणि मग काय होय म्हणण्या, पसारात काय मग काय खजिना बिजिना गावला का?
खजिना?
हा.
अरे आमच्या खापर पंजोबाचा फोटो गावला, फोटो.
होय.
पसारा माळ्यावर. काय माणूस धिप्पाड सागऱ्या, आपण तिघ घातलो का नाही तरी म्हणजे असं कमीच 8 फूट उंची.
हा, काय बोल, काय घातलं खरंच? होय.
तर का. आणि त्यावेळीची त्यांची मला स्टोरी बी कळली आहे सगळी.
होय,
काय बोलतो?
हा हा.
सांग की मग.
अरे आमच्या म्हाताऱ्यानं माग गावात आलं तर रानगव, रानगाव मारला होता.
होय.
राजानं तेच बक्षीस दिली ती सोन्याची बॅटरी.
होय.
हा, सोन्याची बॅटरी बक्षीस दिली होती. आणि ती बॅटरी अशी होती सागऱ्या, नदीचा डोंगर माहितीये का?
हा.
हो.
असं म्हातारं बॅटरी धरायचं, नंदीच्या डोंगरावला ससा दिसायचा ससा, आणि म्हातार एका दगडा ससा असा उडवायचं.
हा. बा. होय.
हा, येडाय का का?
असं लगा लय म्हाताराच खतरनाक नियम असेल का तुमचा?
लय नियम खतरनाक, नादच नाही करायचा.
अरे तुझं तर कायच नाही, आमचं म्हातारा का नाही असलं ते पडवत आपण. तू तर 3 टाकले, आमचं म्हातारा 6-6 जण बसवलं ना तरी त्यापेक्षा दुप्पाट होत.
होय.
काय बोलतोय?
लय दुप्पाट होत. आणि अशी ताकद होती बाबा, बलाढ्य ताकद होती.
हा, होय,
हा लय ताकद, भयान ताकद.
असं लगा ऐकलं मी बरं.
एकदा राजाने सांगितलं
हा
की गावात कुत्री पिसाळल्यात पिसाळल्यात, ती सगळी पिसाळलेली कुत्री मारून टाका म्हणून.
हा, बर बर,
गावातली पिसाळी कुत्री मारा सांगितलं.
आमचं हो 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 आमचं म्हातारं का नाही
हो,
हा.
हा
असं धरायचं कुत्र, नुसतं असं धरायचं, असं बोललं का नाही डायरेक्ट नदीच्या टोकावर जायचं.
हा हा हा,
होय.
काय बोलतोय?
असं बोल की नदीच्या डोंगरावर
असं धरायचं नदीच्या डोंगरावर, असं
हा
असं बोल की नदी.
धरायचं, असं खोलायचं, असं धरायचं, असं खोलायचं.
अरे हो हो हो, संपली कुत्री गावात.
सागर भाऊ खरं सांगतो तुम्हाला.
आम्ही बी खरंच ऐकतोय की. बर का मुन्या, तुझ्या पंजोबाला राजाने बॅटरी दिलेली सोन्याची, ती तू सांगितलेलं.
हा, सांगितली.
आणि तुझ्या पंजोबाला राजानं कुत्रे गावातली पिसाळलेली मारायची आणि म्हाताऱ्यानं हिथनं एक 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 असं कोल्लं,
नंदीवर कोल्ली होती. हो कोल्ली
बोललं.
हे तू मला सांगितलं.
हो.
आता माझ्या पंजोबाचं ऐका.
हा बोल.
ऐका. हा
माझं पंजोबा इतकं खतरनाक होतं, इतकं मोठं होतं.
हा, बर, हा,
आता जे आम्ही घर बांधलं की नाही, त्या घराला तर तू तुळव्या बघितल्या त्यास
अच्छा. हा
बघितलं त्या लय मोठं आहे.
किती मोठ्या आहेत त्या. ती म्हातारा आहे ना आमचं कुऱ्हाडीचं दांड, कुऱ्हाड होती नाही, त्या कुऱ्हाडीच्या दांड्याच्या तुळव्या आहेत त्या.
हा, काय बोलतोय?
हा मग म्हणजे किती मोठं म्हातारा असेल विचार कर.
आयला रे, असं असं.
आणि ते नंदीचा डोंगर आहे की नाही, त्या नंदीच्या डोंगरावर एकदा म्हातारं असं जाण तोडायला गेलेलं.
हा हा
कुऱ्हाड लय मोठी आवण,
हा,
अच्छा.
एका ठोक्यात झाड अशी मोठी वाढायचं.
काय बोलतो?
एका ठोक्यात.
हा मोठी.
होय,
मग लय खतरनाक, ताकद लय वाईट.
एका डोक्यात.
हा आणि असं एकदा तोडता तोडता आहे की नाही झाड तोडत होत,
हा हा,
हा काय बोलतो वाघ?
आला की माग वाघ. हा वाघ, मग असं माग वाघ आला,
मागणं आला होय.
हा
नजरला नजर भिडावली म्हाताऱ्यानं. तुला सांगतो, वाघ असा म्हाताऱ्याकडे बघायचा, म्हातारा असा वाघाकडे बघायचा, वाघ असा म्हाताऱ्याकडे बघायचा, म्हातारा बी रागात असं बघायचं.
आता र मग हा आता हा आता र.
वाघ असा बघितला म्हाताऱ्याकडे, म्हातारा अरे चष्म्याचं सोड, तुला सांगतो गुरगारलं ती वाघ.
अरे बास की आता वाघाला चष्मा लागेल की. हा
म्हाताऱ्याला आला राग, इकडे तिकडे असं बघितलं, घेतला कासरा, केला तुमचा असा म्हणून टाकला बघ असा.
आबा बाबा. हा हा मग र.
मग जाग्याव खालास.
हा
हा आणि आता आम्ही झोपतो नाही,
हा,
हा
ते झोपतो नाही, त्याच्या खाली जी वाकळ आहे नाही, वाघाच्या
हा
वाकड.
कातड्याचीच आहे.
हा,
काय बोलतो?
हा
होय
अयो,
का रे मग पंट्या?
काय नाही ऐकल्या सागऱ्या तुमच्या पूर्वजांच्या स्टोऱ्या.
हा मग
होय रे मुन्या, तुझ्या आजोबाने बॅटऱ्या चमकावल्या, तुझ्या आजोबाने कुत्री कुल्ली, तुझ्या पंजोबाने वाघ
हा बरोबर आहे.
वाघ मारला मग
मारला, आणि तुम्ही तिघांनी काय केलं?
काय केलं
खरं
अरे तुमच्या पूर्वजांनी आजा पंजांनी काय काय केलं आणि तुम्ही त्यातलं एवढं तरी करताय का? तुमच्या आई वडिलांनी तुमच्यासाठी एवढं केलं, लहानाचं मोठं केलं, आणि तुम्ही काय करताय रे? चौकात बसून नुसत्या टवारक्या करताय वय. अरे अजून वेळ गेली नाही, सुधरा. मला जायचे कामावर जातो, मला होते उशीर.
बर का मुन्या, बंट्यानं सांगितलेलं खरंच आहे बरं का.
खरं आहे.
तसा विचार केला तर आपण घरच्यासाठी कायच मदत करत नाही.
काहीच करत
नाही काय कायच करत
ह्या चौकात बस, त्या चौकात जा, ह्याला काय म्हण, त्याला काय म्हण, ह्याची लाव्या लाव्या कर, त्याची लाव्या लाव्या कर, मध्ये त्या नानाच्याच भरण्या होत चालल्या, काही गरज बी नव्हती लागा, असं नाही केला पाहिजे.
नाही. पण काय म्हणतो सागर, हे सगळं बंद केलं पाहिजे. आता हे बंद करूया सगळं.
मध्ये तू चिक्क्या चोरल्यास, काय गरज होती का?
नाही मग आपण कळते का तवा, बरं असू दे, चला आता काय करू, घरच्यांना व्यवस्थित मदत करू, कामाधंद्यात हातभार लाव, चला उगाच काय वेळ वाया घालून काय उपयोग नाही.
चला चला, वेळ करा.
चला.
हो रे सागऱ्या, तुला एक विचारू का?
हा विचार घे
तुझ्या आजोबान खरंच वाघ मारतोय?
तुझ्या आईचा.
नमस्कार साहेब, बसा.
मनोहर, तुमचं दुःख आम्ही समजू शकतो, पण चौकशी करणं आमचं कर्तव्य आहे. मला सांगा, घटनेच्या आधी ते कोणाकोणाला भेटलेले?
हा, घटनेच्या आधी बरं का साहेब, प्रवीण रानामध्ये मीटिंग घेतली होती.
प्रवीण? कोण प्रवीण?
प्रवीण म्हणजे प्रवीणची, आमची, चंदूची, राजूची आणि धनाजीची जमीन तिथं केंबाळ्यात आहे. त्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात मीटिंग घेतलेली होती.
काय विषय त्या जमीनचा?
ती जमीन कुठले तरी कारखानदारच घेणार आहेत आणि आमच्या चौघा व्यतिरिक्त प्रवीण जमीन विकणार आहे. त्या संदर्भात मीटिंग घेतली होती.
म्हणजे तुम्हा चौघांना ती जमीन विकायची नाही, म्हणजे प्रवीणला विकायची. प्रवीण हा बर ठीक, बघ. प्रवीण, प्रवीण तूच का?
साहेब. हो साहेब, मीच.
कदम धरावायला धरा.
हो साहेब, काय झालं? साहेब, काय झालं?
तुला जमीन पाहिजे?
काय झालं साहेब?
जमीन पाहिजे तुला?
झालं काय साहेब?
चल पोलीस स्टेशन, तुला दाखवतो जमीन काय असते.
काय झालं पण सांगा की.
प्रभाकरचा खून तूच केलास ना?
काय प्रभाकरचा खून कधी झाला साहेब? कोणी केला?
अरे तूच खून केलास आणि नाटक करतोस होय?
काय साहेब, खून मी? अहो नाही साहेब, मी खून केला नाही, खरंच नाही केला. मी आजारी आहे साहेब, नाही केला मी खून साहेब, खरं सांग.
कदम सोडा जरा त्याला. खरं सांग, प्रभाकरचा खून झाला तेव्हा कुठं होतास तो?
अहो साहेब, मी नाही खरंच खून केला साहेब. तुम्ही केंबाळ्यात एक दिवस म्हणजे मी दवाखान्यात होतो, मला काय बोलता पण येईना साहेब, सांगते ना मी. तुम्ही चौकशी करा वाटलंच. मी 3 दिवस झालं झोपून आहे, मी दवाखान्यात आलो या. मला पिट्टून आणि सचिननं आणलंय दवाखान्यातनं. मी बेशुद्धच होतो साहेब, मी 3-4 दिवस जागेवर आहे साहेब.
कोण रे पिंटून सचिन कोण?
अहो साहेब, मी केंबाळ्यातल्या आमच्या रानात गेलो होतो साहेब. मला ते एवढं भयानक दिसलं, मी तिथनं भिवून पळ सुटलो, मी बेशुद्ध पडलो. मला माहित नाही ते आमच्या तिथं गुरा किती आहेत, गुरं चारायला ते त्यांना मी दिसलो, त्यांनी सापडलं मी त्यांना, त्यांनी मला उचलून दवाखान्यात आणलं साहेब. ते पिंटून सचिन जे होते ना ते.
कदम, ते पिंटून सचिन कोण आहे बघा, चौकशी करा, माझ्यासमोर आणून उभं करा. आणि तू रे, चौकशी झाल्याशिवाय तू गावाच्या बाहेर कुठं जायचं नाही, समजलं? चला कदम, त्या दोघांना घेऊन माझ्यासमोर आणा.
सचिन, सचिन गायकवाड.
कोण आहे?
सचिन.
नमस्कार, बोला साहेब.
सचिन गायकवाडच का तुम्ही?
हां हां,
साहेबांनी बोलावलंय गाडी.
होय, काय झालं?
साहेब, हे सचिन गायकवाड.
नमस्कार.
सचिन गायकवाड, प्रवीणला ओळखतो?
प्रवीण केंबाळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला मी आणि पिंटू अण्णा घेऊन दवाखान्यात गेलो.
पिंटू? पिंटू कोण?
तो आमच्याबरोबर रानात गुर राखायला असतो साहेब.
ठीक आहे, चौकशीला पोलीस स्टेशनला बोलवलं तर यावं लागेल.
ठीक आहे साहेब.
चला रे कदम, चला गाडीत बसा.
या सर, या तुम्ही बसा की.
बसा डॉक्टर, बसा बसा.
बस.
प्रवीणची ट्रीटमेंट तुमच्याकडे होती का?
हो, प्रवीणची ट्रीटमेंट माझ्याकडेच चालू होती.
बर.
गावातील 2-3 लोक ते माझ्याकडे घेऊन आलते.
हम्म
तो एक दिवस पूर्ण बेशुद्ध होता आणि त्याला खूप अशक्तपणा आला.
हम्म ठीक आहे, काही गरज लागली तर आम्ही भेटू तुम्हाला. येतो. चला कदम.
आयला परसू आता केंबाळ्याच्या रानात पवा नानाचा मर्डर झाला.
बोला. आईला गावात काय ना काहीतरी विपरीत घडतंय बर का.
झालं काय?